तर हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. तर हवा का भाकरी बनवायला लागली मी आता. म्हणलं चला भाकरी बनवून घ्यावा पटापट पटापट. आता चहा नाही केला काय नाही, तर म्हणलं भाकरी बनवावं, काय करावं काय नाही, जाऊ द्या. तर हॅलो फ्रेंड, कशा आहेत तुम्ही? सगळ्यांना नमस्कार तुम्हाला. तर हा का भाकरी बनवते, म्हणलं चला भाकरी बनवून घ्यावा आणि भाजी करायची बरं का. आणि पण आधी भाकरी बनवून तर बनवा म्हणलं. कुत्रे भुकायला चालूच आहे बघा. काल गणपती बसले तर कशाचाच हे नव्हतं जास्त, गर्दी कुठंच नव्हती कुठंच काल. पण आम्हाला नव्हती सुट्टी, आम्हाला सुट्टी गिट्टी काय नाही. मग काय तर बघा चाललंय आता वादावादीचा खेळ, बघितलं का?
दणादण दणादण ढोल ताशा, आता तेच असते चौकड आहे का नाही? कसे आहेत मग तुम्ही? सर्वजण चांगले असता. एन्जॉय करा व्हिडिओमध्ये. चहा नाही काय नाही बघा केला आणि म्हणलं करा येईल. भाकरी एकदा पटापटा पटापटा थापून घेतल्या आणि चहा करायला काय वेळ लागत नाही म्हणून म्हणलं आधी काय करते, भाकरी टाकून घेते. म्हणून हा का आधी भाकरीची तयारी चालली ही. मग काय करावं सांगा. पटपट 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 धरफेक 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 काम करावं लागते ना, हे का नाही? तुमचे आवरले का काम सांगा बघू, कमेंट करून सांगा तुमचे काम आवरले का ते, हे का नाही? <laughs> फ्रेंड भाकरी थापल्या आता हे मस्तपैकी भाकर बघा कशी थापली गोल गरगरीत. आता ही भाकर शेकायला लागली आहे. शेंगदाणे भाजून घेतले तर आणि ह्या पितळाच्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये पाणी ठेवलं तापायला, गरम झालंय ते गार व्हायला ठेवलंय आता मी. आणि मग आता ठेवलंय पाणी, तर आता ते पाणी पिऊन घ्यायचं, म्हणजे आपल्या पोटाच्या जे बी काही समस्या असत्या ना त्या पूर्णपणे जात्यात त्याच्यानं. तर हा का भाकर बघा कशी फुगली मस्तपैकी बघा. आणि गावरान बाजरी आहे बरं का, म्हणून त्या भाकरी अशा काळ्या दिसत्यात. हे गावरान बाजरीच्या भाकरी अशा दिसणार ना. हं हो का, लय काळ्या काळ्या म्हणजे काळ्या. तर बाय.